आपल्याला पॉझिटिव्ह देणारा एक महत्त्वाचा वेळ म्हणजे देवपूजा. तर मी आज सुंदर आणि छान अशी देवपूजा करून घेतलेली आहे, तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये. तर हे बघा, पूजा केली म्हणजे वेगळीच एनर्जी येते आणि आपल्याला एकदम पॉझिटिव्ह, घरातलं वातावरण एकदम छान होतं, प्रसन्नता येते. घरातले निगेटिव्ह जे विचार असतात तर ते बाहेर पडतात आणि पॉझिटिव्ह विचार घरामध्ये येतात. तर आज मी सकाळीच देवपूजा करून घेतली, तर म्हटलं सर्वप्रथम आपण हा व्हिडिओच ताईंना शेअर करूया. तर हे बघा, छान मी अशी आज देवपूजा करून घेतलेली आहे सकाळी सकाळी. तर चला आता सकाळच्या कामांना सुरुवात झालेली आहे, तर मी तुम्हाला छान एक रेसिपी दाखवणार आहे. तर चला मग. मराठी आई या यूट्यूब चॅनलवर मी तुमचे सगळ्यांचे स्वागत करते. सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना आजचा दिवस छान, आरोग्यदायी, आनंदाचा जावा आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण असे स्वामीचरणी प्रार्थना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. तर मी तुम्हाला छान आज एक रेसिपी दाखवणार आहे दहीपुरीची. छान मी आज एकदम ताजं ताजं दही होतं, कारण आज काका आले होते सकाळी दह्यावाले, तर मी त्यांच्याजवळून दही घेतलेले आहे. तर म्हटलं चला आज छान एक रेसिपी बनवूया आणि मुलांना थोडंसं चटपटीत खायलाही आवडतं, तर कधी कधी आपण हेही बनवायला पाहिजे, कारण बाहेर खाण्यापेक्षा घरी बनवलेलं केव्हाही चांगलं. तर चला मी तुम्हाला आज एक छान रेसिपी दाखवते. मी त्याची पूर्ण तयारी करून घेतलेली आहे. तर चला मग, चला किचनमध्ये जाऊ, मी दाखवते तुम्हाला मी काय काय साहित्य काढून घेतलेलं आहे. तर इथं मी सगळी तयारी करून घेतलेली आहे. तर चला, जे आपल्याला दहीपुरी बनवायची, तर इथं मी पूर्ण साहित्य काढून घेतलेले आहे, तुम्हाला दिसत असेल. तर इथं मी सर्वप्रथम दही घेतलेलं आहे. इथं बॉईल केलेले आलू म्हणजे उकडून घेतलेले आलू, तर त्याची साल काढून घेतलेली आहे. तर इथं हे आलू घेतलेले आहे. इथं मी हिरवी चटणी, तर मी ही आत्ता बनवली. तर याच्यामध्ये मी एक हिरवी मिरची टाकली, पुदिना, थोडासा सांबार, एक लसणाची पाकळी आणि थोडीशी अद्रक, तर आणि थोडंसं मीठ. तर हे मी मिक्सरला ग्राइंड करून घेतलेलं आहे. इथं मी कांदा कट करून घेतलेला आहे, इथं थोडासा सांबार कट केलेला आहे, इथे टमाटर कट करून घेतलेलं आहे आणि इथं ही गोड चटणी चिंचेची आणि इथं थोडेसे बारीक शेव आणि त्याच्यामध्ये थोडेसे मुरमुरे आणि इथं चाट मसाला. तर चला मी आता पटकन बनवते.
इथं हा मसाल्याचा डब्बा आहे ना, तर मी सकाळी घासून घेतलेला आहे. ज्या भांड्यावाल्या ताई येतात ना, तर त्या येऊनसुद्धा मी एवढे भांडे घासत असते, म्हणजे याच्यापेक्षा जास्त असतात. तर बरेचसे भांडे मी घरामध्ये घासून घेते. तर मी आज मसाल्याचा डब्बा घासून घेतलेला होता. आणि इथं जे मसाल्यातले डब्यातले मसाले आहे ना, तर ते पूर्ण मी या वाट्यांमध्ये काढून घेतलेले आहे. तर मी मसाल्याचा डब्बा कसा व्यवस्थित भरते हे सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. पण सर्वप्रथम आपण ही रेसिपी बनवून घेऊया. तर चला मग. तर इथं मी कढई टेकवली, तर मी कढईमध्ये तेल टाकून देते. तर इथं मी तेल टाकून घेतलं. तर मी आता गॅस सुरू करते. तर सर्वप्रथम मी या पुऱ्या तळून घेते. तर इथं मी ना हे पाणीपुरीच्या पुऱ्या तळून घेतल्या. तर चला मी आता छान प्लेट तयार करते. तर मी दाखवते तुम्हाला मी कशी प्लेट तयार करते. तर चला या पाणीपुरीच्या पुऱ्यांना थोडंसं असं गोल गोल छिद्र पाडून घेते. तर चला मी इथं करून घेते आणि तुम्हाला केल्याच्या नंतर दाखवते. तर इथं मी हे बघा असे गोल गोल छिद्र पाडून घेतले पुऱ्यांना. तर मी आता त्याच्यामध्ये सर्वप्रथम बटाटे हे उकडून घेतले, बॉईल केलेले बटाटे ना, तर ते टाकून घेते. तर याच्यात असे बटाटे टाकून घ्यायचे व्यवस्थित.
हे बघा.
कांदा टाकून घेते थोडासा. तर इथं मी असे कांदा टाकून घेतला थोडासा. त्याच्यानंतर टमाटर,
कसं कसं तिथं कसं कसं ते पाणी
हां हो अरे
फुक. मला हे खायचं.
हो, याच्यावरती दही टाकून घेते. एकदम ताजं ताजं दही आहे. तर मी आता ही गोड चटणी टाकून घेते याच्यावरती. त्याच्यानंतर हिरवी चटणी, त्याच्यानंतर हे बारीक शेव आणि मुरमुरे.
त्याच्यानंतर इथं मी चाट मसाला काढून घेतलेला आहे, तुम्हाला दिसतोय, तर तो मी हाताच्याच साहाय्याने टाकणार. तर याच्यावरती छान असा चाट मसाला टाकून घ्यायचा. त्याच्यानंतर थोडासा सांबार, तर मी परत याच्यावर थोडंसं दही टाकणार आहे. तर इथं आपली छान अशी ही प्लेट तयार झाली, दिसते तुम्हाला. प्लेट तयार करून घेतली. आपल्या घरामध्ये जे साहित्य उपलब्ध आहे त्या साहित्यामध्ये मी ही प्लेट तयार केली. तर हे बघा, इतकी छान प्लेट दिसते आणि टेस्ट पण खूप छान झाली असणार. तर चला मी आता हे मुलांना देते आणि मी सुद्धा तुम्हाला सांगते टेस्ट करून की कशी झालेली आहे. तर चला मग. तर आता संध्याकाळचे 6 वाजले आणि मी सकाळी जी दहीपुरी बनवली होती तर इतकी छान झालेली होती, एकदम टेस्ट भारी आलेली होती. म्हणजे घरी बनवलेलं, म्हणजे घरी जे उपलब्ध साहित्य होतं त्याच्यामध्येच मी ती बनवली. मी वेगळं काही असं त्याचं साहित्य आणलं नव्हतं. तर इथं जो मसाल्याचा डबा आहे ना, तर तो मी व्यवस्थित सकाळी घासून घेतला. त्याच्यानंतर तो दिवसभर चांगला सुकू दिला आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये जे वाट्यांमध्ये आपण मसाले काढून ठेवलेले होते ते व्यवस्थित भरून घेतले. आणि इथं मी धनिया पावडरसुद्धा घरीच बनवते. मी काही बाहेर म्हणजे विकत मार्केटचे काही धनिया पावडर आणत नाही, तर मी घरीच ती भरणी भरून जेव्हा संपली तेव्हा मी करत असते. कारण धनी मला गावाकडूनच येतात, कारण गावाकडं शेतामध्ये धनी पेरतात, तर मग मला चांगले ते 1.5-2 किलो धनी देतात, म्हणजे पूर्ण एक डब्बा भरतो धन्यानं. तर इथं मी तिखट म्हणजे मिरची पावडर आहे ना, तर तर्रीचं ते सुद्धा काढून घेतलेलं आहे. तर मी ते काही जास्त वापरत नाही, पण अशा काही मसाल्याच्या भाज्या असल्या तर तेव्हाच मी त्याचा वापर करते, नाही तर मी घरी बनवलेलं जे लाल तिखट असतं ना, तर तेच जास्त वापरते. तर इथं मी सगळे मसाले व्यवस्थित भरून घेतले, त्याच्यामध्ये हळद भरून घेतली, आपण घरी बनवलेला काळा मसाला, धनिया पावडर, तिखट. तर इथं माझा पूर्ण डब्बा व्यवस्थित भरून झालेला आहे.
तर इथं माझा पूर्ण मसाल्याचा डब्बा भरून झालेला आहे, तुम्हाला दिसत असेल एकदम व्यवस्थित मी डब्बा भरून घेतला. आज पूर्ण स्वच्छ करून घेतलेला होता. तर इथं आहे ना ही एक प्लेट मी ह्या मसाल्याच्या डब्यातच टेकवत असते, म्हणजे याच्यामध्ये मी मसाले काढून घेत असते. एखाद्या दिवस आपल्याला घाई असली ना तर पटापटा याच्यामध्ये मसाले काढते आणि भाजीला फोडणी देते. तर याच्यामध्ये माझे 2 चमचे ठेवलेले, म्हणजे मी याच्यामध्ये 2 चमचे ठेवलेले, एक तिखट टाकण्यासाठी मिरची पावडर आणि हे एक मसाले टाकण्यासाठी. तर हे 2 माझ्याकडं त्याच्यामध्ये चमचे असतात. तर हा माझा पूर्ण मसाल्याचा डब्बा तयार. आणि मी आज सकाळी ना तर इथं इडलीचं भिजत टाकलेलं होतं, तुम्हाला दिसत उडदाची डाळ वापरलेली आहे म्हणजे सोला, आणि त्याच्यानंतर जे रेशनचे तांदूळ असतात ना तर ते मी 2.5 वाटी घेतलेले आहे. तर हे मी एकत्रच भिजत टाकलेलं होतं सकाळीच. तर मी आता हे थोड्या वेळानं ग्राइंड करून घेणार. तर चला मग सकाळी टाकलेलं इडलीचं इथं मी मिक्सरला ग्राइंड करून घेत होते. तर इथं ते असं ग्राइंड करताना मऊसूत करायचं एकदम, म्हणजे बारीक पेस्ट करायची. त्याच्यामुळं काय होतं इडल्या एकदम सॉफ्ट येतात आणि मऊसूत होतात. तर इथं हाताच्या साहाय्यानं असं फेटून घ्यायचं. हे फेटल्यामुळं काय होतं इडली मऊ होते. तर इथं हे मिश्रण मी या पद्धतीनं फेटून घेतलं, कारण असं फेटून घ्यायचं, फेटून घेतल्यामुळं इडली छान येते. तर मी थोडंसं जास्तीचं टाकलेलं आहे. माझ्या मैत्रिणीनं, ज्या मैत्रिणीने मला ढोकळ्याचं पीठ दिलं होतं ना, तर मला तिच्याकडे इडल्या पाठवायच्या आहे, तर त्याच्यासाठी मी थोडं जास्तीचं टाकलेलं आहे. तर चला मी आता हे झाकून ठेवते आणि आता दिवे लावून घेते एकदा देवाजवळ. तर चला तर आता ही संध्याकाळची वेळ झालेली होती, तर म्हटलं चला एकदा दिवे लावून घेऊया. तर इथं देवांचं बघा, देवांशला आईस्क्रीम खायची होती, तर तो म्हणत होता मला आईस्क्रीम देते का. तर इथं हे बघा त्याचे किती मस्त्या करत होता तो. तो एक मिनिटही असा शांत बसत नाही, म्हणजे दिवसभर नुसता खेळतच असतो. त्याला हे बघा काय सुरू होतं देवांचं. तर इतका गोड मुलगा आहे आणि इतका छान आहे, खूप समजदार आहे देवांश. तर हे बघा इथं देवांशनं फ्रीजमधून आईस्क्रीम काढली. काय सुरू आहे तुझं?
मला आईस्क्रीम पाहिजे. आईस्क्रीम.
दाखवते असं. काय दाखवतोय तू? आईस्क्रीम? हे बघा देवांश इथं आईस्क्रीम खातोय. हे बघा देवांशला आईस्क्रीम खायची. कशी आहे आईस्क्रीम?
असं.
मस्त का?
पप्पा आणते.
हो का? तुला आवडते?
हा.
हो.
तर चला ताईंनो, आता मला स्वयंपाक करायचा आहे. मी आता व्हिडिओ इथंच एंड करते, कारण मी जर मोठा व्हिडिओ करत बसले तर व्हिडिओ खूप मोठा होणार आणि तुम्ही पाहण्यासाठी पण बोर होणार. आणि मी तुमच्यासोबत आज छान एक रेसिपी शेअर केली, तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि चला, I hope तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.